बेबीला थंडी वाजती, टाक तिच्या अंगावर. बेबीच्या बेबीला आपल्या बेबीला टाक ना बाबू. बेबी छोटी आहे आपली. आणि बेबीला दीदी नाही तुझी? हा मग तुझ्या बेबीला पांघरून टाक, टाक तिच्या अंगावर, थंडी वाजतीये. सविरा, ए सविरा, का करतो बाबू? काय दादू? बेबी अशी पडती? हा, बेबीला पाव पाव करायचे ना, त्यामुळे बेबी तशी करती. तिला तुझ्यासारखं पळू वाटते. You you baby baby, तसं नाही करायचं दिदूला, तसं नाही करायचं. तिचं तिला खेळून दे. अशी फ्रॉक करायची, छान छान दिसती बेबी. बेबी तुझी तुझी आहे बेबी. बेबी ममाचा आणि बेबी माझी. बेबी कुणाची आहे? तुझी आहे. तिला तसं नको करू, डोकं नको चिवू तिचं. थांबते, असू दे असू दे, तिला पालथं पडायचंय, राहून दे, पडून दे तिला पालथं. हा, तसं नाही करायचं, नको तिला हात नको लाव, तिला खेळून दे दादू. अरे तिला खेळून दे तिचं. ती सविरा म्हण, सविरा, सविरा म्हण, सविरा काय करतो सविरा? ये ना दीदी कड. हो दीदी तो पालथ पडती. दीदी दादा येतोय, येतोय दादा येतोय. फ्रॉक नको खाऊ दीदी, दादा आहे, दादा आला. तिथं कुठे झोपतो? पडशील ना तू, पडशील दादू. नको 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 नको, खेळून दे तिला हळूच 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 हळूच. वैताग नाही द्यायचा, दिदू लहान आहे आपली. दादा तिथं तिला खेळून दे बरं, तिला पाव पाव करायचंय म्हणून ती पालथ पडती. हा तिला पण तुझ्यासारखं पाव पाव करायचंय, फिरायला जायचंय. नको नको नको, हा हा ती छोटी आहे अजून, नको तिला वैताग देऊ.
वैताग नको देऊ बाबू. नाही दे तुला आपल्या वैताग द्यावा. वैताग कोण देतो? वैताग कोण देतो? बेबी असं पडती कस काय? बेबी तू तसं पडतीये. हा, फ्रॉक खाली घे. हळूच हळूच हळूच, पाय नाही तसं करायचं. छोटी आहे ती अजून, छोटी आहे दादा ती. हा, खाली घे तिची फ्रॉक, खाली घे. ती खाती फ्रॉक. अरे ती छोटी आहे, पाय तसा नाही करायचा तिचा. हा, झाली एका अंगावर. राहून दे तिला. तू तुझा पेपा पिग बघ. हा पेपा पिग कसं लागलं रे? ओ छान छान एलिफंट. तुझं नाव सांग, तुझं नाव काय आहे? पप्पा कुठे गेले? तुला नाही नेलं ऑफिसला? तिला पाय लागल, लांब हो, लांब सर तिच्यापासून. तुला नाही नेलं पप्पांनी ऑफिसला का? ज्यूस आणाय नाही नेलो. तू रुसला? तू कशा रुसतो? रुसतो कसा तू? तू कसा रुसतो दाखव ना. आणू आणू अण्णाला सांगू. तू कसा रुसतो सांग ना, कसा रुसतो? रुसतो कसा दाखव ना. तिला नको वैताग देऊ. तिचं तिला खेळून दे ना. तिच्या बांगड्या कुठे टाकल्या तू व्हाईट कलरच्या? कुठे टाकल्या तिच्या बांगड्या? बांगड्या कुठे फेकून दिल्या? मी मगाशी तुझ्याकडे दिलत्या ना, कुठे टाकल्या त्या बांगड्या दीदीच्या? अरे ते ब्लॅक कलरच्या, तर आपल्याला व्हाईट कलरच्या पाहिजे. कुठे आहे? चुच्चू काय करतो नुसतं चुच्चू? कुठे ठेवल्या लक्षात नाही राहत. तसं नको करू स्वराज. थांब, मारू का तुला? मग शांत बस.